कलंबर बंद पडला तेव्हा मी अशोक राजा सोबत होतो त्याच्यामुळे बंद करायला कोण कोण दोषी आहे मी त्यांना समोरासमोर बोलाल नांदेड मध्ये विजयादशमीचा सण उत्साहात साजरा नमस्कार मी मयूर कांबळे आपण पाहत आहात महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह चे बातमीपत्र नांदेड शहरातील नवीन मोंडा मैदानात रावणाचे दहन अशोक चव्हाण यांनी उसाला तीन हजार एकशे एकावन्न रुपयाचा भाव द्यावा प्रतापराव पाटील चिखलीकर यांची मागणी नांदेड जिल्ह्यातील विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला नांदेड शहरातील नवीन मोंडा मैदानावर रावणाचे दहन करण्यात आले आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते रावणाचे दहन करण्यात आले यावेळी विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एकता मित्रमंडळाच्या वतीने मागील अनेक वर्षांपासून नवीन मोंडा मैदानावर विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो रावण दहनाचा विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून रावण दहन कार्यक्रम पाहण्यासाठी नांदेडकरांनी नवीन मोंडा मैदानात मोठी गर्दी केली होती दरम्यान आमदार प्रतापराव पाटील चिखलकर यांनी नाव न घेता अशोक चव्हाणांवर टीका केली आहे अशोक चव्हाण यांच्या ताब्यात असलेल्या भाऊराव सहकारी साखर कारखान्याने मांजरा साखर कारखान्याप्रमाणे उसाला भाव द्यावा मांजरा परिवाराने तीन हजार एकशे पन्नास चा चला भाव दिला आहे तेव्हा त्यांच्यावर कुरघोडी करून तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये उसाला भाव द्यावा असे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले पाहुयात याबाबत महाराष्ट्र टीव्ही व्ही लाईव्ह चे वृत्त सर्वप्रथम दसऱ्याच्या विजयदशमीच्या आणि धम्म परिवर्तन देण्याच्या निमित्ताने सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आज रावण दहनाचा कार्यक्रम का। वाईट प्रवृत्तीला बाजूला सरून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारा असा संदेश आपण या निमित्ताने देत असतो आणि विशेषतः एका दिवशी अशा पद्धतीचा रावण धावून चालणार नाही तर रावणाच्या प्रवृत्तीची जी, जी काही लोक आहेत त्यांचा झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा अरे असं काही नाही जनरल कोणावर रोग असण्याचा विषय नाही हा काही नाहीये आज भूमिका काय असते आपली की आपण दसऱ्यामध्ये राहण्याचं गण का करतो की वाईट प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे तीच भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे म्हणून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारावा अशी विनंती अशोक चव्हाण द्यावं बाकी जे प्रवक्ते नाहीत मी अशोक चव्हाणांनाही सांगितलं की बांद्रा परिवाराने एकतीसशे पन्नास भाव दिला आपण त्यांच्यावर कुडगोडी करण्याचा प्रयत्न करतात जन्मात ते जमलं नाही तुम्हाला पण आता कुडगोडी करायचं असेल तेराशे एकतीसशे पन्नास एकतीसशे त्याने करावा कलंबर कोणी चालू केला कलंबर कोणी बंद केला ते अशोकराव ना चांगलं माहिती आहे जेव्हा कलंबर बंद पडला तेव्हा मी अशोकरावच्या सोबत होतो त्याच्यामुळे बंद करायला कोण कोण दोषी आहे मी समोरासमोर बोलाल ते